फ्रँचायझी घ्यायची आहे आणि नेमकं फ्रँचायझीचा अर्थच माहिती नाही बऱ्याच लोकांना. चला मग मी तुम्हाला समजवते की नेमकं फ्रँचायझीचा अर्थ काय आहे. नेमकं फ्रँचायझी नेमकं शब्द तर ऐकला आहे पण नेमकं डिटेल्स काय असणार आहे, माहिती काय असणार आहे, चला मी तुम्हाला व्हिडिओमध्ये समजवते थोडं. व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त ज्या लोकांना व्यवसाय करायचा त्यांच्यापर्यंत शेअर करा, कमेंट करा की तुम्हाला अजून काही माहिती हवी का. चला मग व्हिडिओ बघूया आपण. मग काय फ्रँचायझी घ्यायचा विचार करत आहात ना, तर चला मी तुम्हाला समजवते की फ्रँचायझीचा अर्थ काय असणार आहे. मंडळी, अजमेरा फॅशन तुम्हाला फ्रँचायझी देत असतं. कसं माहिती का, एक तुम्हाला ब्रँड नेम मिळणार आहे, त्याच्यासोबत सोबत तुम्हाला प्रॉडक्ट सुद्धा मिळणार आहे. म्हणजे की चांगल्या क्वालिटीत तुम्हाला हेवी मार्जिन मिळवायची असेल तर खरंच तुम्हाला महत्वाचं म्हणजे फ्रँचायझी घेणं खूप गरजेचं आहे. त्याच्यात तुम्हाला एक ब्रँड नेम मिळून जाणार आहे. जसं तुम्ही ही साडी बघत आहात ना, तर या साडीचं प्राइस तुम्हाला मी सांगत नाही, जर तुम्हाला माहिती करायची असेल मी तुम्हाला सेल आउट करण्याचं प्राइस सांगते, जी तुम्ही 400-500 रुपयाला बाहेर सेल करू शकतात, पण इथून तुम्हाला स्वस्त भावामध्ये मिळणार आहे. फ्रँचायझीचं असं आहे की तुम्ही त्याच्यामध्ये 4 मॉडेल्स असतात, तर 4 मॉडेलमध्ये काय असणार आहे, A B C D असे 4 मॉडेल्स असतात. तर त्याच्यामध्ये तुम्हाला ए मध्ये साडी, कुर्ती असतं आणि लेहंगा असतो. तर त्याच्यात तुम्हाला जे हवंय ते तुम्ही घेऊ शकता. तर त्याच्यात तीन मॉडेल्स आहेत, त्याच्या डिटेल्स तुम्हाला वेबसाईटवर मिळून जाणार आहे. ajmera trends तुम्हाला किती असतं तुम्हाला पूर्ण डिटेल्स दिली जाते. आणि नेमकं फ्रँचायझीचा अर्थ काय असतो, अर्थ असा आहे की तुम्हाला एक ब्रँड नेम मिळतो, रेडी टू it, म्हणजे की तुम्हाला एकदम रेडी जेवण मिळणार आहे आणि ते तुम्हाला फक्त जेवण करायचंय. एकदम सोप्या भाषेत म्हणायचं की एकदम आपण म्हणतो की आयत्या ताटावर आपण जेवायला बसू शकतो, एवढं म्हणजे सिंपल आणि सोबर आहे फ्रँचायझी घेणं. त्याच्यामध्ये तुम्हाला मगाशी सांगितले की 4 मॉडेल्स असतात. आणि दुसरं असं आहे की तुम्ही फ्रँचायझी स्टार्ट करताना तुम्हाला 3 दिवसाची ट्रेनिंग दिली जाते. त्याच्यामध्ये तुम्हाला शिकवलं जातं की तुम्ही एक जे प्रॉडक्ट तुम्ही इथून परचेस करत असतात ना, तर ते तुम्ही किती प्राइस मध्ये सेल करू शकतात. दुसरं थिंग असं आहे की जर तुम्ही फ्रँचायझी घेतल्यानंतर तुम्ही कुठल्या एरियामध्ये असं प्रॉपर आपलं व्यवसाय दुकान चालू करू शकता, ह्या सगळ्या गोष्टींचं तुम्हाला इथं आल्यानंतर ट्रेनिंग दिली जाते, सांगितली जाते. म्हणून तुम्ही एकदा घेण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला इथे सगळे कलेक्शन मिळतात. जसं तुम्ही हे बघू शकता, याच्यामध्ये पाऊच पॅकिंग मध्ये आहे, खूप सुंदर आहे बघा. सम्मान भरी सुंदरता, म्हणजे सन्मानाने जर जगायचं असेल आणि सुंदरतेमध्ये राहायचं असेल तर नक्कीच हे ब्रँड तुमच्यासाठी बेस्ट आहे. बरेच लोक विचार करतात की जर आम्ही स्टेशनला उतरलो तर नेमकं अजमेरा फॅशन मध्ये जायचं कुठं, तर ऑफकोर्स तुमच्यासाठी पिक अँड ड्रॉपची इथं सुविधा मिळणार आहे. वन बाय वन मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. जर मी तुम्हाला मगाशीच म्हटली की फ्रँचायझीचं काय आहे मॅडम, तर तुम्ही काय करणार आहात माहिती का, एकदा तुम्ही इथे व्हिजिट करा, प्रॉपर तुम्हाला गाईडनेस पण दिली जाते. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात ना, अगदी सुंदर आणि सॉफ्ट मटेरियल मध्ये तुम्हाला मिळणार आहे.
गावाकडे हे सगळे कलेक्शन खूप बेस्ट प्राइसने विकले जातात आणि बरेचसे लोक सुरतमध्ये आल्यानंतर घाबरत असतात. काय असतं ना, बऱ्याच लोकांना भीती असते नेमकं सुरत एवढं मोठं आहे की अजमेरा फॅशन शोधायचं कुठं. तर तुमच्यासाठी व्हिडिओ कॉलची फॅसिलिटीज मिळणार आहे. व्हिडिओ कॉलने सुद्धा तुम्ही घरी बसल्या हे सगळे कलेक्शन मागू शकता. या पद्धतीने तुम्हाला पूर्ण बंच घ्यावं लागतं. इथे सिंगल पीस कुठलाच नाही मिळत. जसं तुम्ही बघू शकता याच्यामध्ये 7-8 पीस काही आहेत ना, तर तुम्हाला हे पूर्ण बंच टू बंच घ्यावं लागतं. एक पीसने आपला व्यवसाय स्टार्ट नाही होत. तुम्हाला कलर ऑप्शन, डिझाईन ऑप्शन, त्याच्यासोबत सोबत तुम्हाला रेंज पण ठेवणं खूप महत्वाचं आहे. आपण व्यवसायात गुंतलो म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आपल्याला नोटीस करायच्या आहे. जर तुम्ही नवीन असाल काय हरकत नाही, इथं आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर गाईडन्स दिली जाते की तुम्ही व्यवसाय कसा करू शकता, व्यवसाय कुठल्या ठिकाणी स्टार्ट करू शकता किंवा व्यवसाय स्टार्ट झाल्यानंतर त्याच्यात आपण काय कमवू शकतो किंवा किती मार्जिन लावून आपलं बेनिफिट होईल, ह्या सगळ्या गोष्टींचं तुम्हाला इथं आल्यानंतर माहिती दिली जाते. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात ना, कॅटलॉग पीस आहे, फ्लावर प्रिंट आहे, खूप सुंदर आहे. आता देणे घेण्यासाठी हवं किंवा लग्नाच्या हिशोबाने जर तुम्हाला कलेक्शन हवं असेल प्रिंटेड मध्ये तर खूप सारे कलेक्शन आहे, खूप जास्त कलेक्शन आहे. या साईडला बघू शकता प्रिंटेड मध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर कॉम्बिनेशन मध्ये डिझाईन इथे मिळणार आहे. म्हणजे म्हणून मी तुम्हाला सांगते आणि प्रत्येक व्हिडिओ मध्ये मी तुम्हाला सांगत असते, नक्की एकदा व्हिजिट करा. व्हिजिट केल्यानंतर तुम्ही समाधानी राहणार. कसं आहे माहिती का, जेव्हा आपण प्रॅक्टिकली बघतो ना तेव्हा आपल्याला जास्त विश्वास आपला भरभक्कम होत असतो की नाही व्हिडिओ मध्ये मॅडमांनी जे सांगितलं होतं तेच आम्हाला इथं आल्यानंतर मिळालं आहे. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल आणि छोटीशी काही तुम्हाला मी माहिती सांगितली होती तीही आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.